पिंपळगाव बसवंत नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात नाराजीचा सूर. पिंपळगाव ग्रामपालिकेचे नगर परिषदेमध्ये रूपांतर होऊन 6 महिने झाले आहेत. ज्या सुविधा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मिळत होत्या त्या सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून नागरिकांना मिळत नसल्याने प्रशासनाच्या कारभाराविषयी नागरिकांमध्ये मोठा नाराजीचा सूर निर्माण झाला आहे. कारण नगर परिषदेच्या दिवाबत्तीचे लाईट उडाले, नवीन घ्यायला पैसे नाही. आरोग्याच्या घंटागाडीचे इन्शुरन्स संपले, रिन्युअल करायला पैसे नाही. घंटागाडीमध्ये डिझेल नाही, ज्या नादुरुस्त आहेत त्या दुरुस्त होत नाही. अशा अनेक तक्रारी आणि अशा समस्या नगर परिषद प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे निर्माण होत असल्याने प्रशासनाच्या विरोधात नागरिकांनी एल्गार करण्याचे ठरवले आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळीच पिंपळगावच्या नागरिकांना सुखसुविधा पुरवाव्या अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. आर्थिकदृष्ट्या बलाढ्य समजल्या जाणाऱ्या पिंपळगावच्या मिनी दुबईला ग्रामपंचायत बरखास्त होऊन नगर परिषदेची प्रशासकीय राजवट सुरू आहे. ग्रामपंचायतीचे नगर परिषदेमध्ये रूपांतर झाल्यानंतर पिंपळगावच्या नागरिकांना चांगल्या सुविधा मिळतील असे वाटले होते. मात्र 6 महिने होऊन देखील पिंपळगाव बसवंत शहरात नगर परिषदेच्या प्रशासनाच्या विरोधात नाराजीचा सूर निर्माण झाला आहे. त्यामुळे नगर परिषदेकडून चांगल्या सुविधा मिळतील असा भ्रमच निर्माण झाला होता असे नागरिकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळीच नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष देऊन नागरिकांचा गैरसमज दूर करावा, अन्यथा प्रशासनाच्या विरोधात नागरिक एकवटून आंदोलन करतील असे देखील सांगण्यात येत आहे.